नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी पल्लवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा, थंडीचे दिवस असून आपल्याला कंटाळा येईल, पण मुलांचं सकाळी उठणं म्हणजे असते म्हणजे असतेच. माझी पुतणी बघा सकाळीच उठली, आता तिला बाहेर नेलं तर थंडी आहे म्हणून तिला थोडंसं एकजण घरामध्ये घेऊन बसावं लागतं. आणि तिची आजी ब्रश करत होती पण माझ्याकडं तिचा नंबर आला, मी घेऊन थांबली. आणि आज काय झालं, आमच्याकडलं दूध संपलं होतं रात्रीच आणि दूधवाला तर लेट होता. आता अगोदर तर आठला यायचा, आता नऊला येतो, थंडीमुळे तोही लेट करतो. म्हणून मी म्हटलं चला काहीतरी आता दुधाचा चहा जर लागतो, मला तरी काळा चहा नाही आवडत पिण्यासाठी. म्हणून मी काय केलं, जे साय असते ना आपण जे जमा करतो, तर ते तुप तुपासाठी ती साय घेतली, थोडंसं गरम पाणी घेतलं, त्यामध्ये साय थोडीशी पूर्ण मिक्स करून घेतली. आणि अगोदर इकडे काळा चहा ठेवला, छान काळा चहा उकळून घेतला आणि मग त्यामध्ये थोडी थोडी छान साय टाकली आणि म्हणजे ते सायचं जे पाणी केलं दुधासारखं ते टाकून घेतलं आणि चम्मचनं फिरवली. तर अगोदर असं वाटलं की ते खूप पातळ पातळ दिसत होतं, म्हणजे असं न लागल्यासारखं चहामध्ये. आणि मग थोडंसं आणखी थोडा वेळ शिजवू दिलं. आता कसं आहे, दुधाचा चहा प्यायचा म्हटलं काही ना काही जुगाड करावंच लागतं. आणि थंडीमध्ये कोण जाणार आहे, दुधाची डेअरी वगैरे आहे पण थंडीमध्ये कोण जातील आणि लांब आहे थोडंसं, तर जास्तीत जास्त जेंट्स लोकच जातात गाडीनं वगैरे, कारण बरंच लांब पडतं. म्हणून म्हटलं चला काहीतरी बघा, मी हे अगोदर कधी केलं नव्हतं, मोबाईलवरती बघितलं होतं. आणि मग त्यानंतर चहा छान उकडला आणि मग टेस्टलाही खूप छान झाला होता आणि दिसायला पण खूप छान. त्यानंतर दिवसाने बघा यांनी आणली होती मधमाशाची पोळी, यांना शेतामध्ये मिळाली होती आणि म्हणून म्हटलं चला मध काढून घ्यावं. आणि तेच मी मध काढून घेण्याची तयारी सुरू होती. आणि बघा तुम्हाला माहीत आहे मध किती गुणकारी आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये खूप उपयोगी आहे. थंडीचे दिवस असो की कोणतेही पण पण मध खरंच खूप फायदेशीर आहे आणि हे ओरिजिनल मध आहे, जसं स्वतः मधमाशाने तयार केलेलं. आणि म्हणून मी ते मध काढून घ्यायला गेली, पण एवढं काही ते निघालं नाही, कारण की पूर्णपणे ते तयार झालं नव्हतं आणि थोडंसंच निघालं. आणि जी पोळी दिसत आहे ना त्याची काही भाजी पण बनवतात, आमच्याकडे बनवतात बरं, तुमच्याकडे बनवतात की नाही मला ते माहिती नाही. आणि मग बघा थोडं थोडंसं रुमालमध्ये मी काढून घेतलं आणि छान ते पिळून घेतलं. निघालं थोडंफार मध निघालं त्यामधनं. आणि दुपारच्या जेवणासाठी आज बनवली होती सोले वांग्याची भाजी, कारण की आता तुरीचं सीझन चालू आहे, तर मला हेच चाललं, सोले वांगे, आमटी, सोल्याची चटणी असं काहीतरी सुरू असतं. बाकीचा स्वयंपाक वगैरे झाला. आणि सायंकाळी बघा म्हणजे संध्याकाळी कापूससुद्धा काही हॉलमध्ये टाकला होता, तर मुलाची माझ्या मुलाची किती मस्ती सुरू होती. चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनल.